मागच्या काही दिवसांपासून लोकसभेत विरोधी पक्षनेता नक्की कोण होणार याच्या चर्चा चालू होत्या, पण या चर्चांना आता काल रात्री पूर्णविराम मिळालाय. काँग्रेसचे संघटन महासचिव के सी वेणुगोपाल यांनी काल रात्री राहुल गांधी हे लोकसभेतले विरोधी पक्षनेते असतील असं जाहीर केलंय. गेले काही दिवस राहुल गांधींच्याच नावाची विरोधी पक्षनेतेपदासाठी चर्चा होती, पण राहुल गांधी हे पद स्वीकारण्यासाठी इच्छुक नाहीयेत असं म्हटलं जात होतं. पण अखेर हा पेच सुटलाय. आज संसदेमध्ये सुद्धा लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडीनंतर राहुल गांधी आणि मोदींनी लोकसभा अध्यक्षांना त्यांच्या खुर्चीपर्यंत सोडलं. अध्यक्षांच्या अभिनंदन प्रस्तावावर विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधींनी भाषण सुद्धा केलं. खरं तर याआधी राहुल गांधी खासदार राहिलेले आहेत, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत, पण त्यांनी आतापर्यंत संसदेमध्ये किंवा युपीएचं सरकार असताना कुठलंही पद हे स्वीकारलेलं नव्हतं. त्यामुळे त्यांच्यावर कुठलीही जबाबदारी न घेणारा नेता असा टॅग लावला जात होता. तोच टॅग आता राहुल गांधी लोकसभेत विरोधी पक्षनेते पद घेऊन भरून काढतील असं म्हटलं जातंय. विरोधी पक्षनेते पदाला कायद्याद्वारे मान्यता असते, त्यांच्या शब्दाला संसदेत आणि संसदेबाहेर एक वजन असतं. त्यामुळेच हे पद राहुल गांधींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जात आहे. पण कायद्याची चौकट आणि संसद या दोन्ही सोबतच राहुल गांधींना विरोधी पक्षनेते पद देत काँग्रेसने एक राजकीय डावपेच खेळलेत असं म्हटलं जात आहे. मागच्या दहा वर्षात जी काँग्रेस नरेंद्र मोदींच्या भाजप पुढे हतबल झाली होती, त्याच नरेंद्र मोदींपुढे विरोधी पक्षनेतेपद राहुल गांधींना देत काँग्रेसने नक्की कोणती राजकीय चाल खेळली आहे, काँग्रेस नक्की काय साध्य करू पाहत आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद देऊन काँग्रेसने खेळलेला पहिला डाव आहे तो म्हणजे मोदी विरोधकांना बांधून ठेवणारा चेहरा हा लोकसभेत दिलाय. लोकसभा ही भारतीय राजकारणाचा सगळ्यात महत्त्वपूर्ण भाग आहे. देशातल्या वेगवेगळ्या भागातनं वेगवेगळ्या पक्षांचे प्रतिनिधी इथं प्रतिनिधित्व करतात, त्यामुळे देशाचं लक्ष या सभागृहाकडे असतं. अर्थात नरेंद्र मोदींसारखा बलाढ्य नेता जर तुमच्या समोर असेल आणि राहुल गांधी जर विरोधी पक्षनेते असतील तर राहुल गांधींना एक विरोधकांचा आवाज म्हणून ओळख मिळू शकते. मागच्या दहा वर्षात नरेंद्र मोदी आणि भाजपच्या निवडणूक यंत्रणेपुढे विरोधक हे सपशेल फेल जाताना दिसत होते. पण मागच्या पाच वर्षात गांधींनी काढलेली भारत जोडो यात्रा, भारत जोडो न्याय यात्रा यामुळे राहुल गांधींचा प्रखरपणे मोदी विरोध हा देशासमोर आला. याआधी ते मोदींचा विरोध करत होते खरे, पण त्याला मान्यता द्यायला ना कुठले विरोधक तयार होते ना कुठली सामान्य लोक. पण या दोन यात्रांमुळे राहुल गांधींची प्रतिमा ही विरोधकांमध्ये आणि सत्ताधाऱ्यात आणि सामान्य नागरिकांमध्ये सुद्धा बदलली गेली असं दिल्लीच्या राजकीय वर्तुळात म्हटलं जातं. राहुल गांधींच्या याच मोदी विरोधामुळे ते विरोधकांचा चेहरा हे आपोआप बनत गेले. याशिवाय त्यांचे अखिलेश यादव, तेजस्वी यादव, डावे पक्ष, उद्धव ठाकरे, शरद पवार ते ममता बॅनर्जी या सगळ्याच नेत्यांसोबत असलेले वैयक्तिक संबंध, यामुळे ते विरोधकांना बांधून ठेवू शकतात असा एक मेसेज गेलेला सुद्धा पाहायला मिळतो. इंडिया आघाडीच्या स्थापनेत जरी नितीश कुमारांचा हात असला तरी इंडिया आघाडीला इंडिया हे नाव देण्यामध्ये राहुल गांधींचा वाटा हा मोठा होता. इंडिया आघाडी स्थापन केल्यावर नितीश कुमार इंडिया आघाडीतनं बाहेर पडले. ममता बॅनर्जींनी बंगालमध्ये स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या. यावेळी काँग्रेस एकोणीसचा तरी परफॉर्मन्स रिपीट करेल का असा प्रश्न सत्ताधाऱ्यांकडनं विचारला जात होता. पण राहुल गांधींच्या वैयक्तिक संबंधांमुळे अखिलेश यादव, तेजस्वी यादव, उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यासारखे महत्त्वपूर्ण नेते इंडिया आघाडीत राहिले. त्याचा काँग्रेसला सुद्धा फायदा झाला आणि एकंदरच इंडिया आघाडीला लोकसभेच्या निवडणुकीत तब्बल दोनशे चौतीस जागांवर मजल मारता आली. आता इंडिया आघाडीला लोकसभेच्या निवडणुकीत दोनशे चौतीस जागा मिळालेल्या असताना जर राहुल गांधींना सोडून इतर कोणताही नेता जर विरोधी पक्ष नेता झालेला असता तर तो नेता विरोधकांचा चेहरा होऊ शकला नसता. काँग्रेसमध्ये विरोधी पक्ष नेतेपदासाठी गौरव गोगोई, शैलजा कुमारी यांची नावं चर्चेत आलेली, पण या दोघांपैकी कुणाचंही विरोधकांशी म्हणावे तसे चांगले संबंध नाहीयेत असं चित्र दिसत होतं. त्यामुळे राहुल गांधी सोडून कोणी विरोधी पक्षनेता असता तर मोदी विरोधकांना बांधून ठेवणं त्याला अवघड गेलं असतं. उलट राहुल गांधींच्या सर्व पक्षांसोबत असणाऱ्या संबंधांमुळे ते विरोधकांना बांधून ठेवू शकतात. ज्यावेळी भाजप सत्तेत नव्हता त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी हे विरोधी पक्षनेते आणि विरोधकांना बांधून ठेवणारा चेहरा होते. त्यामुळे अठ्ठ्याण्णव साली जेव्हा पहिल्यांदा अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले तेव्हा त्यांच्या विरोधकांना बांधून ठेवण्याच्या शैलीमुळे त्यांना सरकार हे चालवता आलं. राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद देऊन काँग्रेस अटल बिहारी वाजपेयी यांच्यासारखीच खेळी खेळू पाहत आहे असं सध्या म्हटलं जात आहे. राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद देत काँग्रेसने टाकलेला दुसरा डाव म्हणजे राहुल गांधींना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करणं. मागच्या दहा वर्षात भाजपकडनं सातत्याने विचारला गेलेला प्रश्न म्हणजे विरोधकांकडे मोदींसारखा पंतप्रधान पदाचा चेहरा कोण आहे? कारण मागच्या दहा वर्षात संसदेत ना विरोधी पक्षनेतेपद होतं ना विरोधकांची एकी होती. विशेषतः राहुल गांधींच्या नेतृत्वावर मागच्या दहा वर्षात प्रश्न हे विचारले गेले. त्यांच्या नेतृत्वावर भाजपच नाही तर काँग्रेसमधल्या ज्येष्ठ नेत्यांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केले. पण मागच्या पाच वर्षांचा इतिहास पाहिला तर राहुल गांधींच्या भारत जोडो आणि भारत जोडो न्याय यात्रेमुळे त्यांची प्रतिमा लोकांमध्ये बदलली गेली आहे असं चित्र दिसतं. दलित ओबीसी राजकारणाची राहुल गांधींनी केलेली पुनर्बांधणी यामुळे लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात दलित आणि ओबीसी मते काँग्रेसकडे वळली असं चित्र दिसतं. याशिवाय नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यासारख्या नेत्यांना आव्हान देण्याच्या शैलीमुळे ते विरोधकांचा आवाज झाले. त्यामुळे आता राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद देत काँग्रेसने त्यांना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून एकोणतीस साठी प्रोजेक्ट केल्याचं दिसतं. राजकारणात नेहमी दूरचं पाहून खेळी खेळाव्या लागतात असं म्हटलं जातं. अटल बिहारी वाजपेयी, मोरारजी देसाई यांच्यासारखे नेते पहिल्यांदा विरोधी पक्षनेते झाले आणि त्यानंतर पंतप्रधान. काँग्रेसने राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद देत त्यांच्या आगामी पंतप्रधान पदाचीही खेळी केली आहे असं सुद्धा म्हटलं जातंय.
तसंच राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद देत काँग्रेसनं विरोधकांतील पंतप्रधान पदाची स्पर्धा सुद्धा संपवलेली आहे अशा चर्चा सुद्धा होत आहेत. कारण लोकसभा निवडणुकीच्या निकालाआधी जर इंडिया आघाडीचं सरकार आलं तर ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवाल, शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांची पंतप्रधान पदासाठी नावं ही चर्चेत येत होती. यामध्ये राहुल गांधींचं नाव हे फार कमी प्रमाणात चर्चेत होतं. आता राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद देत काँग्रेसनं इंडिया आघाडीच्या अंतर्गत पंतप्रधान पदाची स्पर्धा ही संपवली आहे अशा चर्चा सध्या होताना दिसतात. यानंतर राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद देत काँग्रेसने टाकलेला तिसरा डाव म्हणजे आगामी काळात वेगवेगळ्या राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांवरती फोकस करणं. या वर्षीच्या ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्र, हरियाणामध्ये विधानसभेच्या निवडणुका होतील. त्यानंतर दोन हजार पंचवीस साली बिहारमध्ये सुद्धा विधानसभा होईल. बिहारनंतर सत्तावीस साली उत्तर प्रदेश, गुजरात या ठिकाणी सुद्धा विधानसभा निवडणुका होतील. अठ्ठावीसच्या शेवटी मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड या राज्यांच्या सुद्धा विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. थोडक्यात पुढच्या लोकसभेपर्यंत राज्यांच्या विधानसभा ताब्यात घेणं हे आता इंडिया आघाडीचं लक्ष असणार आहे. गेल्या दहा वर्षांच्या कार्यकाळात मोदी आणि शहांचं राजकारण आपण पाहिलं तर केंद्रासोबतच राज्यांमध्ये सुद्धा आपली सत्ता असेल हे त्यांनी लक्ष ठेवत तशी टार्गेट सुद्धा पूर्ण केली. पण आता एनडीएला केंद्रामध्ये मिळालेलं मॅन्डेट पाहता राज्या राज्यांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा एनडीए विरुद्ध इंडिया अशी स्पर्धा असणार आहे. अशा परिस्थितीत विधानसभांमध्ये सुद्धा भाजपला एक सक्षम विरोधक म्हणून जर राहुल गांधी लोकांच्या समोर गेले तर त्याचा फायदा इंडिया आघाडीला होऊ शकतो. दोन हजार तेरा साली भाजपचा पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करण्यात आलं, त्यावेळी नरेंद्र मोदींनी राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या तीन राज्यात भाजपला निवडणुका जिंकून दिल्या आणि स्वतःला सिद्ध केलं. आता राहुल गांधींना विरोधी पक्ष नेतेपद देत आगामी काळात राज्या राज्यांमध्ये होणाऱ्या विधानसभात यश मिळून गांधींना पंतप्रधान पदासाठी प्रोजेक्ट करणं ह्या सुद्धा काँग्रेसचा खेळ असू शकतो. बाकी राहुल गांधी आता विरोधी पक्षनेते म्हणून किती यशस्वी ठरतात हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद देऊन काँग्रेसने नेमके कुठले खेळ खेळले? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.